जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपण पाहिलं असेल, मागच्या 2-3 दिवसापासून काही IT sale आहेत, त्यांच्याकडून गैरसमज या ठिकाणी पसरवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये घडताना दिसतंय. तो गैरसमज म्हणजे असा की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं मराठा समाज EWS आरक्षणापासून मुकला, या प्रकारचा गैरसमज पसरवण्याचं काम काही लोक या ठिकाणी IT सेलवाले मुद्दामून करतायत. तर त्यांना या ठिकाणी माझे काही प्रश्न आहेत. माझा पहिला प्रश्न आहे की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी ECBCचं जे आरक्षण होतं त्याची मागणी केली होती का? हा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की दादांनी तुम्हाला सांगितलं होतं का, सरकारला सांगितलं होतं का की तुम्ही ECBC द्या आणि मग मराठ्यांचं EWS रद्द करा? तुम्ही मराठ्यांना ECBCचं आरक्षण दिलंय आणि त्यामुळे या ठिकाणी मराठ्यांचं EWSचं आरक्षण कॅन्सल झालेलं आहे. आणि तुम्ही मात्र खापर कोणाच्या डोक्यावरती फोडतायत, तर मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती या ठिकाणी खापर फोडतायत. तर ही सर्वस्वी सरकारची जबाबदारी आहे. सरकारने मराठ्यांना या ठिकाणी त्रास देण्याचं मुद्दामून काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि एक तर न्यूज चॅनलद्वारे बातमीच लावली होती की मराठे बसले आणि मुसलमान घुसले, या प्रकारची बातमी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काही न्यूज चॅनलवाल्यांनी लावली होती. याचा अर्थ त्या न्यूज चॅनलवाल्याला सुद्धा या ठिकाणी सरकारकडून चिल्लर भेटली होती. म्हणजे कोणत्या ना कोणत्या प्रकारे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना या ठिकाणी कसं बदनाम करता येईल त्यासाठीचा या ठिकाणी हा प्रयत्न या IT सेलवाल्याकडून असेल किंवा न्यूज चॅनलवाल्याच्या माध्यमातून या ठिकाणी करताना दिसतोय. तर आमचं स्पष्ट म्हणणं आहे, ना मराठा आंदोलकांनी ना मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी ECBCची मागणी केली होती आणि तुम्ही मराठ्यांना ECBCचं आरक्षण बळजबरी दिलं, जे की कधीही टिकणारं नाही आहे. आणि ते आरक्षण देऊन तुम्ही मराठा समाजाला EWS पासून या ठिकाणी मुकलेलं, म्हणजे त्यांना मराठा समाजातील मुलांना EWS च्या आरक्षणापासून या ठिकाणी लांब राहावं लागलं. यासाठी सरकार सर्वस्वी या ठिकाणी जबाबदार आहे, परंतु याचं खापर मात्र या ठिकाणी तुम्ही मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती फोडत आहात. त्यामुळे आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही मराठे आहोत, आम्ही सुज्ञ आहोत. तुम्ही कितीही चुकीच्या बातम्या पसरवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही कितीही चुकीच्या पद्धतीने हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा मराठा समाजाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मराठा समाजाचं हित कोणाच्या पाठीमागं उभं राहिलेलं आहे. तुमच्या नादी लागून मराठा समाजाचं कधीही कल्याण होणार नाही. त्यामुळं आजही या मागे सुद्धा आणि या भविष्यात सुद्धा मराठा समाज मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा राहिला होता आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणजे तुम्हाला काय साध्य करायचं, म्हणजे तुम्हाला मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करायचा का, तर ते कदापिही शक्य होणार नाही. कधी नव्हे ते मराठा समाज एकत्र झालेला आहे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून. तर आम्ही त्यांच्या पाठीमागे ज्या ठिकाणी खंबीरपणे उभे राहणार आहोत. आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे, EWS आरक्षण आम्हाला त्याचा लाभ का घेता नाही आला, त्याला तुम्ही जबाबदार आहात, सरकार जबाबदार आहे. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील त्याच्यासाठी जबाबदार नाही.
त्यामुळं तुम्ही कितीही गैरसमज पसरवण्याचं काम केलं तरी आम्ही या ठिकाणी मराठे आहोत, आम्हाला समजतं. आम्ही आमच्या बाबतीमध्ये या ठिकाणी दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत आणि खंबीरपणेच उभे राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कितीही गैरसमज पसरवण्याचं काम करा, त्याने काहीही फरक पडणार नाही. मराठ्यांना EWS आरक्षणापासून मुकावं लागलं यासाठी सरकार जबाबदार आहे. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील जबाबदार नाहीत. तूर्तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.